जगात माणुसकी शिल्लक राहिलेली नाही असं आपण म्हणतो. माणूस हा फक्त स्वतःपुरताच विचार करत आहे, तर जगात अनेक लोक क्रूरतेचा कळस गाठतात. या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की महिलांच्या इथं रांगा दिसत आहेत. काळ्या रंगाचा ड्रेस घातलेली महिला, तिच्या मागे उभी असलेली एक आजीबाई दिसत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की या वयस्कर महिलेनं असं काय केलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता की महिलेच्या खांद्यावर हात ठेवल्यानंतर ती खूप दचकते. वयस्कर महिलेच्या नखात नक्कीच निडल म्हणजेच सुई असणार अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. अशा प्रकारच्या महिला एखादा व्हायरस सुद्धा पसरवू शकतात अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. एखादं केमिकल सुद्धा त्या महिलेच्या अंगात इंजेक्ट केलं असावं. हा संपूर्ण प्रकार पाहून C C T V footage check करून त्या महिलेवर कारवाई करावी अशी सुद्धा मागणी बऱ्याच लोकांनी केलेली आहे. तर काहींचं असं मत येत आहे की हा जादू टोना तर नाही ना.